आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, जिल्ह्याचे दुसरे अध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, शहराचे अध्यक्ष जीवनराव घोगरे. एक दोन तीन दिवसापूर्वी पत्रकार परिषदेचा आपल्याला निरोप आला होता, परंतु माझ्या लक्षात नव्हतं की त्या दिवशी शिमगा आहे नेमकं, मी दुसऱ्या दिवशी समजलो. आणि मग ती पत्रकार परिषद आपण तात्काळ तुम्हाला निरोप करून थांबवली आणि आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आलात. मी सर्वांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तर्फे स्वागत करतो. बोलवण्याचं मुख्य कारण जिल्ह्यामध्ये आता मोठं परिवर्तन होत आहे. ज्यांनी अनेक वर्ष लोकसभेत प्रतिनिधित्व केलं, अनेक वर्ष विधानसभेत प्रतिनिधित्व केलं, अनेक वर्ष राज्य सरकारमध्ये प्रतिनिधित्व केलं, ते जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय खतगावकर साहेब, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौभाग्यवती मिनलताई खतगावकर यांच्यासह शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये तेवीस तारखेला होत आहे. तेवीस तारखेला नरसी येथे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, कारण त्या सगळ्या भागातल्या लोकांना एक सेंटर पॉईंट व्हावं म्हणून नरसी या ठिकाणची निवड केली. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे माजी मंत्री नवाब मलिक, त्याबरोबर अनेक नेते मंडळी,
सहकार सहकार मंत्री.
सहकार मंत्री आणि ज्यांच्याकडे आपल्या संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी परवा दिली ते आपले शेजारचे बाबासाहेब पाटील, यासह अनेक पदाधिकारी, अनेक नेते मंडळी हे खतगावकर साहेबांच्या प्रवेशाच्या निमित्तानं त्या ठिकाणी येणार आहे. भव्य असा सोहळा त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यामध्ये माननीय खतगावकर साहेबांचा आणि दादा, मी दादा शब्द याच्यासाठी टाळालो की दोन दादा, आता दोन दादा झाले, त्याच्यामुळं दादांचा प्रवेश त्या दादांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तेव्हा मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम होईल याची पूर्वकल्पना द्यावी यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी मी बोलून माझ्यासाठी काही विचारायचे असं विचारानंतर दादाकडे माहिती.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी खासदार आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी ओमप्रकाशजी पोखरणा, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, आमचे माजी आमदार माननीय मोहनरावजी हंबर्डे, व्यासपीठावर उपस्थित सर्व पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आणि उपस्थित पत्रकार मित्र, मीही आपल्या सर्वांचा आभारी आहे की आपण या पत्रकार परिषदेला एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहिला. आता जसं प्रतापरावजींनी सांगितलं, येणाऱ्या तेवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष श्रीमान तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये नरसी या ठिकाणी मी आणि माझ्याबरोबर हजारो कार्यकर्ते प्रवेश करणार आहोत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला कल्पना द्यावी ह्यासाठी आजची ही पत्रकार परिषद होती.
दादा, राष्ट्रवादी काँग्रेसचीच निवड का?
मी तीस पस्तीस वर्ष काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसमध्ये काम करताना मला अतिशय नम्रपणाने सांगितलं पाहिजे की मला नेहमी मायनॉरिटीच्या लोकांनी खूप मोठी मदत केली. आमचे बौद्ध समाजाचे असतील, मुस्लिम बांधव असतील, मातंग असतील, सगळ्यांची मी नाव घेत नाही. या सर्वांनी मी शरद जोशी साहेबांच्या विरोधात उभा टाकलो होतो. आपल्याला जर त्याच्यातली काही जुनी मंडळी जी असेल पंच्याण्णवमध्ये सगळ्यांनी विरोध केला, पण ह्या सगळ्यांच्या ताकदीवर मी त्यावेळेस शरद जोशी सारख्या शेतकरी संघटनेच्या राष्ट्रीय नेत्यांना हरू शकलो. मला आपल्याला सांगायला हरकत नाही की मला शिंदे गटाकडूनही ऑफर होती की आमच्याकडे या. मी ओमप्रकाशजी पोखरणा आमच्या मित्रांनी जेव्हा मी चर्चा केली, आज महाराष्ट्रामध्ये जे आहे ते जसं आता प्रतापराव म्हणाले, सेक्युलर पक्ष जे आहे या आघाडीमध्ये तो राष्ट्रवादीचा आहे. प्रत्येक भाषणामध्ये अजितदादा पवार म्हणतात, छत्रपती शाहू, डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले ह्या सर्वांच्या विचाराचा हा पक्ष आहे. म्हणून मला वाटलं की ज्या पक्षामध्ये मी तीस पस्तीस वर्ष होतो, ज्या विचाराने तो पक्ष काम करत होता, त्या पक्षामध्ये आपण गेलो तर जास्त चांगलं राहील, म्हणून मी इकडं आलो.